अक्षय्य तृतीया आणि संबंधित अक्षय गोष्टी. नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, अक्षय्य तृतीया येत आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक म्हणजे अक्षय्य तृतीया. या दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर याचे नक्कीच आपल्याला शुभ फलित प्राप्त होते आणि या गोष्टी अक्षयदायी असतात. मित्रमैत्रिणींनो, चला पाहूया कोणत्या आहेत त्या गोष्टी. मित्रमैत्रिणींनो, अक्षय तृतीयेच्या दिवशी दान आणि दक्षिणा यांचे विशेष महत्त्व आहे. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी धान्य, वस्त्र, पैसा इत्यादी गरीब व्यक्तींना दान करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ करावी. स्नान करताना पाण्यामध्ये थोडे गंगेचे पाणी किंवा जल मिसळावे. यामुळे गंगेत स्नान केल्याचे पुण्य लाभते. अक्षय्य तृतीया कोणत्याही शुभ कार्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते. अशा परिस्थितीत वाहन, घर इत्यादी नवीन वस्तू खरेदी करण्याच्या असतील तर ते शुभ सिद्ध होईल. याशिवाय दागिने खरेदी करणे देखील या दिवशी शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले कोणतेही काम आशीर्वाद देतात असे मानले जाते. व्यक्तीला वर्षभर या दिवशी केलेल्या शुभ कार्याचे फळ मिळते. अशा परिस्थितीत अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतेही चुकीचे काम करू नका आणि कोणाचेही नुकसान होईल असे करू नका. अक्षय तृतीयेला सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. असे केल्याने तुमच्या संपत्तीचे भांडार भरलेले राहते, तसेच घरात सुख समृद्धीही टिकून राहते. अक्षय तृतीयेला लक्ष्मीची कृपा हवी असल्यास या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करावी. असे केल्याने भक्तांच्या मनोकामनाही पूर्ण होतात आणि जीवनातील सर्व संकटेही दूर होतात. अक्षय तृतीयेला भगवान विष्णूंच्या पूजेत काही तुळशीची पाने त्यांच्या प्रसादामध्ये ठेवा. हा उपाय केल्याने भगवान श्री विष्णू लवकर प्रसन्न होतात.
हिंदू धर्मात श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी या यंत्राची पूजा करणे शुभ मानले जाते. पूजेशी संबंधित हा उपाय केल्याने तुम्हाला वर्षभर आर्थिक समस्यांचा सामना करावा लागणार नाही आणि आर्थिक उन्नतीही होते. अक्षय तृतीयेला प्रतिशोधात्मक अन्न सेवन करू नये आणि कोणत्याही ज्येष्ठ व्यक्तींचा अपमान करू नये. धार्मिक मान्यतेनुसार शंख लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. अशा स्थितीत शक्य असल्यास अक्षय तृतीयेच्या दिवशी शंख खरेदी करून घरी आणा. असे मानले जाते की या उपायाने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. मित्रमैत्रिणींनो, हिंदू धर्मात अक्षय तृतीयेला विशेष महत्त्व आहे. वर्षातील सगळ्यात शुभ दिवस, ज्या दिवशी कुठलेही काम केलं जातं तर त्यात यश नक्की मिळतं. अक्षय म्हणजे कधीही कमी न पडणे, कमी न होणे. या दिवशी सोने खरेदीपासून घर, गाडी खरेदीचा मुहूर्त असतो. या दिवशी दान धर्मालाही विशेष महत्त्व आहे. अशा या साडेतीन मुहूर्तांपैकी एक अक्षय तृतीयेला आपण नक्की अक्षय अशा गोष्टी करा ज्या चिरकाल टिकतील. हिंदू धर्मात हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित करण्यात आला आहे. नवीन कार्याची सर्वात सुरुवात करण्यासाठी हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. आपल्या सर्वांना वास्तुदीप परिवाराकडून अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
गजाननाय नमः. ॐ गजाननाय नमः. ॐ गजाननाय नमः.